नमस्कार मंडळी, तर आज आपण गावरान असा बेत करणार आहोत. हे जे मी पान दाखवते ते चवळीच्या पाल्याचं पान आहे. म्हणजे चवळीच्या ज्या शेंगा येतात त्या झाडाची कोवळी कोवळी पानं असतात, त्याची भाजी केली जाते. तर मम्मी पप्पा आलेत माझे, तर ते घेऊन आले आहेत ह्या गावावरून, ज्याला जे रानभाज्या म्हटल्या जातात. मम्मी मस्त सगळी चॉपिंग मला करून देते. तर आडाळा म्हणतात त्याला, तर आडाळ्यावरती चिरून घ्यायची, मस्त बारीक चिरली जाते. आणि दुसरी भाजी आहे ती भोपळीची भाजी आहे. हे भोपळीचं पान आहे. जो भोपळा उठतो त्या वेलीच्या जे कोवळे कोवळे पानं असतात त्याची भाजी केली जाते. तर ह्या गावाकडच्या बिना खतावरच्या परड्यातील भाज्या आहेत. याची चव शहरामध्ये शोधूनही सापडणार नाही. खूप छान चवीला होतात ह्या भाज्या. तर फोडणीसाठी आपल्याला तेलामध्ये मिरची घालायची आहे. मिरची चांगली तडतडू द्यायची. भाजली की मग त्याच्यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे. लसूण चांगला ठेचून घ्या, पेस्ट वगैरे घालू नका, ठेचूनच भाजीमध्ये छान लागतो लसूण. लसूण चांगला परतला गेल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये खूप सारा कांदा घालायचा आहे. कांदाही चांगला फोडणीत परतून घ्यायचा, अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत. आणि मग आपल्याला याच्यामध्ये भाजी ॲड करायची आहे. भाजी मात्र चांगली बारीक चिरून घ्या. मी आधी चवळीच्या पाल्याची भाजी करून घेते. तर सगळी भाजी जेव्हा आपण फोडणीत घालतो तेव्हा लगेचच आपल्याला मीठ घालायचं नाही, कारण वाफ लागल्यानंतर भाजी आळते आणि कमी होते. त्यामुळे भाजीचा आधी अंदाज घ्यायचा आणि मग मीठ घालायचं, नाही तर मिठाचा अंदाज जास्त होऊ शकतो. तर ही मी मूग डाळ भिजत घातली होती, ती घालते भाजीमध्ये. ह्याची चव खूप छान लागते कोणत्याही पालेभाजीमध्ये. आणि जेव्हा भाजीला पाणी सुटतं त्या पाण्यामध्ये ती व्यवस्थित शिजली जाते. तर आता व्यवस्थित एक ते दोन वेळा भाजी चांगली परतून घेतलेली आहे, छान आळले भाजी. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर परत एकदा भाजीला पाणी सुटतं आणि जी डाळ आहे ती पूर्णपणे शिजली जाते त्या पाण्यामध्ये. वरून पाणी घालायची गरज लागत नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि जेव्हा भाजी शिजली अशी वाटते आपल्याला, त्यावेळी आपण ह्याच्यामध्ये ओल्या खोबऱ्याचा चव घालायचा आहे. खूप छान लागतो. ह्याच्याऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण वापरू शकता, पण एकदा ओल्या खोबऱ्याचा चव घालून बघा, भाजी खूप छान लागते. भाकरीसोबत तरी खूप मस्त लागते ही भाजी. आणि लास्टला आपल्याला एक सिक्रेट इंग्रेडियंट्स टाकायचा आहे, म्हणजे खोबरेल तेल. अर्धा चमचाच खोबरेल तेल टाका. एकदा टाकून बघा किती छान लागतं, मस्त फ्लेवर येतो खोबरेल तेलाचा पालेभाजीमध्ये. मस्तपैकी खोबरेल तेल पूर्ण भाजीत मिक्स करून घ्यायचं आणि आपली झटपट अशी कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये बनवून भाजी तयार झालेली आहे. तर आता मी ते भोपळीची भाजी करते. तर भोपळीच्या पानांना थोडा तुरटपणा असतो, तर तो जाण्यासाठी मीठ जरासं भाजीमध्ये घालायचं आणि त्याचं पाणी असं पिळून काढायचं, म्हणजे तो तुरटपणा भाजीमध्ये येत नाही.
व्यवस्थित असं पिळून काढल्यानंतर भाजी व्यवस्थित सुट्टी करून घ्यायची आणि मग आपण फोडणीची तयारी करूया. तर फोडणी सेमच असते बऱ्यापैकी, पण भोपळीची भाजी ही लोखंडी किंवा भिडाच्या तव्यावरच शक्यतो द्यायला ट्राय करा. त्याच्यावरची जी चव असते ती नॉनस्टिकमध्ये येत नाही. तर तेल घातल्यानंतर तेल चांगलं गरम करायचं आणि त्याच्यामध्ये मिरची घालून घ्यायची. मिरची चांगली तेलात परतायची, म्हणजे पूर्ण तेलाला तिचा तिखटपणा लागतो. आणि मग लसूण घालायचं. लसणीचा कच्चेपणा मोडल्यानंतर कांदा घालायचा आहे आणि कांदा ट्रान्सपरंट झाल्यानंतर भाजी घालून घ्यायची. तर भाजी ही सुद्धा भाजी आळून कमी होते, तर आधी अंदाज घ्यायचा आणि मगच ह्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. आणि ह्यामध्ये सुद्धा मी मुगाची डाळ ॲड केले आणि भाजी खूप छान लागते चवीला. व्यवस्थित भाजीला पाणी सुटल्यानंतर ती व्यवस्थित शिजली जाते. भाजीचा अंदाज घ्यायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं. तुमच्या चवीनुसार मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि लास्टला खोबऱ्याचा चव घालून तो व्यवस्थित मिक्स करायचा आणि अर्धा चमचाच आपल्याला ह्याच्यामध्ये खोबरेल तेल घालायचं आहे. हे खोबरेल तेल घरात तयार केलेलं आहे, त्यामुळे पूर्ण केमिकल फ्री खोबरेल तेल आहे हे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर आजचा पूर्ण गावरान बेत आहे आपला, एकदम झणझणीत मराठमोळा. तर दोन्ही भाज्या मी इथे वाढून घेतलेल्या आहेत. सोबतच करवंदाचं लोणचं आहे जे घरी केलेलं आहे, वर्षभर आरामात टिकतं हे लोणचं. आणि बेसन पिठाचं पिठलं आणि कांदा आणि एक मिरची दिलेली आहे मी ताटासोबत. तर सोबतच ही ज्वारी आणि तांदळाच्या पिठाची मिक्स भाकरी आहे, एकदम मऊ लुसलुशीत अशी गरम पाण्यामध्ये मळलेल्या पिठाची ही भाकरी आहे. तुम्हाला आजचा हा बेत कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. ट्राय करा, आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे माझ्या रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. Bye bye.